हाय, नमस्कार सगळ्यांना. आता बघा, मी आज आले गार्डनला. चिऊ, मी आणि ह्यांनी. माझ्या बघा कशी बसते गाडीवर. अशी बसते. इथे आहे बघा गार्डन. 4 ते 6 वाजेपर्यंत ओपन राहतो. 6ला बंद होऊन जातो. 4 वाजता ओपन होतं, 6ला बंद होऊन जातो.
मोबाईल असाच काय होते का?
तुमच्याला काय होतंय?
हे बघा, इथं आहे, याला काय म्हणतात, ते काय म्हणत असतील ते.
चला तिथं चलो आपण.
आणि साईडने ते झाड आहेत फुलांची. मला फुलाचं काय आलं तर
चला वरती जाऊ बघू आपण अजून वर.
काय करायचं? अहो, मस्त. तिथनं मधनं रस्ता आहे, मधून रस्ता आहे.
चला तिथून तिथून.
हे काय आहे पुढून.
कारण 3-4 वेळेस झालं येऊन इथं या गार्डनला. पहिली वेळेसच नाही आलं, 4 वेळेस झालं येऊन गार्डनला. तेव्हा एवढं हिरवं गार्डन होतं, एवढे झाडं पण नव्हते तेव्हा. आता एवढी झाडं लावली तिथे.
हॅलो,
पहिलं फक्त नुसतं एवढंच होतं नाही का, हे झाडं नव्हतीच पहिले. हे जे होते काही झाडं नव्हती पहिले.
मी बसू का?
फक्त हरिण होती, ती हरिण होती, टॉर्टॉइज होतं, ती हरिण होती, एवढंच होतं.
मग आता ट्रॅकिंग करून दोघी जण थोडंसं थकल्यात. आता इथं बसल्यात बेंचवर, इथं बसल्यात ते बेंचवर.
अजून खूप वरती पण आहे. एवढंच राऊंड फिरून आलो बघा. अजून खाली जायचं, खेळायचं आहे ना तिथे.
आणि 100 किलोमीटर वर
हे आलं ना ब्लर.
करा स्टॉप मग,
हां, आता झालं.
करा स्टॉप. झालं दाखवायला.
झालं. आता हे बघा, अजून असे ट्रॅक बनवलेले आहेत. हा एक आहे आणि अजून याच्यावर एक आहे तिकडे, ह्या झाडाच्या पलीकडून दिसत नाही. याच्या खाली दोन ट्रॅक आहेत पलीकडे असे. आणि असं मस्त बनवायसाठी लोकांना सकाळी सकाळी जॉगिंगसाठी बनवलं आहे.
वाली.
हे बघा, डोंगरावरून असं दिसतंय आमचं पुणे शहर. आम्ही ज्या एरियामध्ये राहतात ना पुण्याच्या, ते असं दिसतंय. हे बघा कशी पलीकडं पण खूप मोठं डोंगर आहे, मध्ये गाव आहे पूर्ण हे, आणि अलीकडं पण डोंगर आहे.
आणि बघा डोंगरावर आहे ना ढग उतरलाय.
आणि आम्ही पण आता डोंगरावर आहे. हे बघा.
जांभूळ आहे बघ, जांभूळ आहे.
हां,
जांभूळ नाही बाई, कामुन्यात, कामुन्या,
काबुली
याला काय म्हणते चिऊ?
कामुन्या म्हणतात ह्याला.
काबुली.
वासले छान येतोय बघा.
मित्रांनो, हे गावाकडे खूप असतात बघा, तुम्ही खाल्ले असतील कधीतरी.
बघितलं का कसं दिसतंय मोबाईलमध्ये माझ्या?
काय लागलं काय माहिती.
पुस माझ्या शर्टाला, तुझ्या हाताला लागले मग माझ्या शर्टाला पुसते का?
अहो, खूप छान वास येतोय इथं. का म्हणत तुला.
हे बघा बसण्यासाठी कसं बनवलंय. पूजा आणि चिऊ इथं खेळती.
पाऊस आलाय.
हे बघा मस्त असं छानपैकी बनवलेलं आहे. आणि आता पाऊस आलेला आहे.
पाऊस आलाय बाहेर.
बघा किती आभाळ आले, पावसाचं वातावरण झालंय.
अहो, ही चप्पल कुठं टाकली?
आणि इथे असे खेळण्यासाठी बनवलेलं आहे लहान मुलांसाठी. काय म्हणली? फायनली आम्ही आता चाललेलो, थोडंसं फिरलो. ए चल चिऊ.
पुढं पण आहे की, पुढं पण.
अरे वल्ल इथं.
चिऊ, पाणी पाणी येऊ नको.
हां चल ये.
वल्ली झाली का पॅन्ट? नाही.
पूर्ण हे बघा पूर्ण डोंगर असा दिसतोय.
डोंगर कसं तर वेळ आहे हा.
हां
मम्मी
हा वेल आहे चवळीचा.
चवळीच आहे नाही का?
काय कसं काय तू आणि
आली का सू? त्या तिथं कर जाऊन ये जा.
बघा इथं काय बनवलेलं आहे. आणि हे सगळं सिमेंट कॉन्क्रीटचं आहे, फक्त याला झाडासारखा आकार दिलेला आहे.
मध्ये नाही का?
हे बघा इथून पण एक बनवलेलं आहे, ते आतमध्ये जाऊन पलीकडे पत्राचं शेड आहे त्याच्यात बसण्यासाठी.
जायचं.
आणि हे सकाळ ॲक्टिव्हिटी करण्यासाठी थोडंसं जिम, त्याच्यासाठी हे व्यायामसाठी.
काय असं करत ये जशी काय घालू माशा हाणायला लागली काय जास्त
तस नको करू, चल चल. चिव त्याच्या काना धरून त्याला हॅलो हॅलो म्हणते.
तर फायनली आम्ही फिरून झालं. आता आम्ही पाणीपुरी खायला जाणार. मग पाणीपुरी खाऊन घरी. बाय बाय सगळ्यांना. करा की स्टॉप.